माझा प्रेमपूर्वक नमस्कार. रचना आपल्या समोर ठेवतोय ग्रहण मराठा आरक्षणाचे. मित्रांनो, गोड साखर झोपेत सुटते ग्रहण सत्तेचे, पिढ्यान पिढ्या सोडवत नाही ग्रहण मराठा आरक्षणाचे. जेव्हा वाटत गेले खैरात आरक्षणाची, कशी आठवण झाली नाही यांना मराठा जातीची. सत्तेवर बसलेल्या मराठ्यांनाच प्रश्न आहे आमचा, अरे जेव्हा वाटत गेले खैरात आरक्षणाची, कशी आठवण झाली नाही तुम्हा मराठा जातीची. अरे तुकोबांनी सांगितलंय, आम्ही कष्टाळू कुणब्याची लेकरं, लढत आहे हक्कासाठी, एक होऊनी मराठा आज भांडतो आहे आरक्षणासाठी. बसलो होतो आम्ही शांततेने, लाठी हल्ला झाला क्रूरतेने. लक्षात ठेवा कळ लावणाऱ्यांनो, अरे लक्षात ठेवा कळ लावणाऱ्यांनो, आम्हासही शक्ती दिली रे त्या शिवबाने, आम्हासही शक्ती दिली रे त्या शिवबाने. मनोज भाऊ तो वाघ आहे, आता मशाल एकजुटीची तेवते, ग्रहण आरक्षणाचे यापुढे पाहणार नाही, जनता वेदना आरक्षणाची जाणते. कितीही ओरडू दे कुणाला कसेही, कितीही ओरडू दे कुणाला कसेही, आरक्षण मराठा मिळविणारच आणि सकल मराठा एकजुटीने दिल्लीचे तख्त पालटणारच, दिल्लीचे तख्त पालटणारच. मनस्वी धन्यवाद.